नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जलसंपदा विभाग भरती संदर्भातील नवीन नोटीस प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या नोटीसमध्ये काय माहिती आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. या ठिकाणी पहा, तर नोटीसची दिनांक तुम्ही पाहू शकता, अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीची ही नोटीस आहे आणि महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग भरती गट क सरळ सेवा भरती अराजपत्रित आणि गट ब. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे की तुम्हा सर्वांना ईमेल चेक करायचा आहे. दोन हजार तेवीसमध्ये जी जाहिरात आली होती त्याचे विविध निकाल जाहीर झाले, पण निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाल्याने या ठिकाणी प्रक्रिया थांबवण्यात आली होती. आता ती पुन्हा सुरू करण्यात येत आहे आणि त्यासाठीच तुम्ही तुमचा मेल चेक करणं गरजेचं आहे. खाली त्यांनी सविस्तर दिलं, आपण पाहूया. या ठिकाणी पहा, महाराष्ट्र जलसंपदा विभागाच्या गट ब अराजपत्रित व गट क सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अन्वये सर्व परिमंडळ स्तरावरील निवड व प्रतीक्षा याद्या जलसंपदा विभागाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे ज्या काही वेटिंग लिस्ट आहे आणि सिलेक्शन लिस्ट आहे दोन्हीही जाहीर करण्यात आलेले आहे ऑफिशियल वेबसाईटवर जलसंपदा विभागाच्या, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. आपण आपल्या ग्रुपला देखील ह्या टाकल्या होत्या. त्यानंतर पहा मित्रांनो, या अनुषंगाने सर्व परिमंडळ स्तरावरून महामंडळ, प्रदेश कार्यालय, मंडळ कार्यालय नियुक्तीसाठी शिफारस करण्यात आलेली आहे. आता ज्या काही उमेदवारांची निवड झाली त्यांना नियुक्तीसाठी शिफारस त्या ठिकाणी करण्यात आली होती, पण त्यानुसार शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांपैकी जे उमेदवार संबंधित कार्यालयाच्या कागदपत्रे पडताळणीसाठी उपस्थित नव्हते, म्हणजे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्या ठिकाणी प्रेझेंट नव्हते, म्हणजेच की ते अब्सेंट होते, तसेच ज्यांनी रुजू होण्यास इच्छुक नसल्याचे कळवलेले आहे, काही जणांनी सांगितलेलं आहे की आम्ही रुजू होण्यास इच्छुक नाही. त्यानंतर जे उमेदवार विहित मुदतीत रुजू झाले नाहीत, म्हणजे वेळेमध्ये ते रुजू झाले नाहीत, उमेदवार रुजू होऊन प्रतीक्षा यादीत वैधतेच्या मर्यादित राजीनामा त्यांनी दिला, रुजू झाल्यानंतर सेवेच्या आवश्यक अटी व शर्ती ते पूर्ण करू शकले नाहीत आणि त्यामुळे अपात्र झालेले आहेत, अशा उमेदवारांची संवर्गनिहाय माहिती घेऊन समांतर व सामाजिक आरक्षणानुसार प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबतची कार्यवाही सर्व परिमंडळ स्तरावरून करण्यात येत आहे. म्हणजे पहा मित्रांनो, जे उमेदवार सिलेक्ट झाले होते पण हे जे त्यांनी कारण दिलेले आहे, काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेले नाही, काहींनी सांगितलं की आम्ही जॉईन होण्यास इच्छुक नाही आहे, काही जण त्या ठिकाणी अपात्र ठरले, तर अशा विविध कारणांमुळे ज्या उमेदवारांची निवड झाली होती ते या ठिकाणी अपात्र ठरलेले आहेत आणि आता त्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत. त्यामुळे जे काही उमेदवार वेटिंग लिस्टवर त्या ठिकाणी थांबलेले होते त्यांना आता संधी मिळणार आहे आणि त्यांनाच निवड त्यांचीच निवड करण्याची प्रक्रिया सुरू आहे. म्हणून जे उमेदवार वेटिंग लिस्टवर असतील त्यांनी त्यांच्यासाठी पहा खालील महत्त्वाची सूचना आहे की सर्व परिमंडळ कार्यालयातील प्रतीक्षा यादीमधील नियुक्तीसाठी शिफारस करण्याबाबतची कार्यवाही सुरू करण्यात आली असून नियुक्तीसाठीची शिफारस यादी उमेदवारास व परिमंडळ कार्यालयास ईमेलद्वारे कळवण्यात येणार आहे. म्हणून तुमचा ईमेल तुम्ही वारंवार चेक करणं गरजेचं आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये असाल आणि तुमची जर या ठिकाणी नियुक्तीसाठी निवड झाली असेल तर नक्कीच तुम्हाला त्याद्वारे मेल पाठवण्यात येणार आहे आणि जी यादी राहणार आहे पुढची ती देखील तुम्हाला मेलद्वारे येणार आहे आणि त्या संबंधित कार्यालयाला देखील मेलद्वारे येणार आहे. एकतर तुम्ही वेबसाईटला व्हिजिट करा, नाहीतर मग तुमचा मेल चेक करा जे काही उमेदवार वेटिंग लिस्टवर असतील त्या संदर्भात. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अपडेट.